जी ऐतिहासिक कामे या ठिकाणी झालेली आहेत, आमची साऱ्यांची आंबेडकर चळवळीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची सगळ्यांचीच आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, 5 कोटी रुपयाचा निधी आम्हाला तुम्ही आंबेडकर भवनसाठी साहेब त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. भव्य दिव्य स्मारक आम्ही आंबेडकर भवन या ठिकाणी साहेब आम्ही साकारणार आहोत, जेणेकरून ती सुद्धा वास्तू या कर्जतकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण raigad जिल्ह्याला एक ऐतिहासिक वास्तूच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी साहेब पाहता येईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाकरता 5 कोटी निधीची मागणी केली आहे, ती देखील मान्य केली जाईल.
भारताला लोकशाहीचं देणं आणि अजरामर प्रेरणेचा स्रोत देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. karjat हे ऐतिहासिक घडामोडींचं माहेरघर, त्यामुळे इथे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रगल्भ विचारांना जिवंत ठेवणारं एक भवन असावं अशी बहुजन समाजाची इच्छा होती. अनेक वर्ष बौद्ध अनुयायांनी सुद्धा हे भवन होण्यासाठी संघर्ष केला, पण त्यांना अपयश आलं. अखेर ही मागणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढे मांडण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या कर्जतमधल्या ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे थेट व्यासपीठावरून महेंद्र थोरवे यांनी भवनासाठी निधी देण्याची मागणी केली. संपूर्ण बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या आणि भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी प्रेरणेचा स्रोत असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकामुळे karjat शहराच्या ऐतिहासिक ठेव्यात भर पडेल अशी इच्छा आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली. लगेचच त्याला होकार देत 5 कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री eknath shinde यांनी मंजूर केला. अवघ्या काही महिन्यातच आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहून सर्व कामांची तांत्रिक मंजुरी आणि निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण केली आणि अखेर 6 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या विकास कामाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा पुन्हा एकदा भव्य पद्धतीनं होणार आहे. काही दिवसांपूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः उपस्थित राहून भवनाचा आराखडा मांडला होता. अगदी त्याच प्रकारे एक ऐतिहासिक वास्तू karjat नगरीमध्ये उभारली जाईल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलेला आहे. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले अशा गाथा सांगितल्या जातात.
पण आता महेंद्र थोरवे यांनी शब्दावर ठाम राहून कशा रीतीने भवन प्रत्यक्षात उतरवलं आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली दिली याची गाथा सर्वांच्या ओठी असेल. म्हणूनच शब्दाचा पक्का आणि विकास कामांचा एक्का आमदार महेंद्र थोरवे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.